मित्रांनो, आपला फॅन आहे. व्हिडिओ बघतो का व्हिडिओ? चला, thank you, thank you मित्रा. आपली पोरं बसलेत मस्त नाश्ता करायला, फुल एन्जॉय. अशा पाण्यामध्ये नाश्ता करायची आणि पियाची वेगळीच मजा आहे. काय पवन, अशा पाण्यामध्ये नाश्ता करायची आणि पियाची वेगळीच मजा आहे. बाहेरला काय पाहिजे? तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं sahil Shelar ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आपण चाललो आहोत गावातल्या पोरांसोबत आंबेगावला. आता तुम्हाला समजेल आंबेगाव कुठला काय, आणि आपण फर्स्ट टाइमच ब्लॉग बनवतोय आंबेगावचा. ह्याच्या अगोदर श्रेयसने वगैरे बनवलेला. चला तर भेटूया मित्रांनो, आपण फोर व्हीलरमध्ये चाललोय. आता निघूया इथून, निघतो आता, सर्व पोरं पण निघतात. भेटूया मग पुढे आता आपण. तर मित्रांनो, यांची एक गाडी आहे. ए, काय झालं? कुठं आंबेगाव?
त्याचा कान तोडून आमचा आदर.
चला ए. आणि बागा भैया आमचे, आणि ही आमची गाडी आणि ते आमच्या महाकाल ग्रुपची गाडी मागं, आणि एक यांचा टेम्पो गेला, तो भेटू पुढे. चला मित्रांनो, आम्ही पोचलो पेनला आणि गाडी तिथे लावली मस्तपैकी. आणि दिन्या आमच्या गाडीत आहे आणि उम्या यांच्या गाडीत आलाय. आपली पोरं गावात पण भेटलेली, इकडे पण भेटले. मज्जा काय म्हणणार, आंबेगाव फर्स्ट टाइम मिळाला.
फर्स्ट टाइम आलोय पांजीला.
बघा आता एन्जॉय कशी असते आमची.
बाकी कसा आला तू, कसा आलास?
चला आता भेटू आपण पांजीला. आणि बागा बाहेर गावात पण भेटलेले इथं पण. चला भेटू पुढं. मित्रांनो, आम्ही पोहोचलोय मस्तपैकी आंबेगावला. आता लोकेशन तिकडे त्या बाजूला आहे. यो सकाळी टेम्पो गेलता त्यांचा घासे कांदानीचा. श्रवण, तुमची पांजे कसा काय?
त्याचा काय सगळा ओके मध्ये.
एन्जॉय एन्जॉय आता.
अरे फुल एन्जॉय, दाखवू ना तिथे.
तर आमच्याकडे मामे आहे, मयुरी केळगे. आणि आता हे पोरं, आपली बाई पण आहे. चला भेटू लोकेशनला आता तिकडे जाऊन. मित्रांनो, पोचलो आपण लोकेशनला. आणि हे बघा, आम्ही इकडं पाहणार आहे आज गावातले पोरं सर्वजण. त्यांची पांजी आहे बघा किती जण आले. आणि तिकडे जेवणाचं आहे पांजी बघा घासे कांदांचा. हे जेवण मजा. हे यश, फुल स्टॉक. श्रवण भाईने भरलाय फुल स्टॉक. श्रवण मजा फुल काय आज. चला भेटूया तिथं आता जाऊन. बघा असं झारकुटीतनं जावं लागतं आम्हाला पोरांना. अरे बघा आपली पोरं येतात <laughs> झारकुटीतनं. चला इथं चालतं पवायला मस्त आहे की गावातले पोरं पोहतात तिकडे ऑलरेडी. आपण पण जाऊया, भेटूया तिकडं. गाईज, आर्मी मॅन पडलाय, आर्मी आर्मी पडले तो बघा. हे बघा, इथून तुम्हाला जायला लागतं.
हे आरामशी चल जेवण. चला भेटू चला पुढे. ए, डिपो सगळे पावतात हे गावातले. हे फ्रान्स, फ्रान्स बघा, हे बघा इथून जातात ते. आता आपण पण जाणार आहे पवाला. पोरं पण चालले पवाला. हे चला जेवण पवाला. चला आता पोरं चालले पवाला. हे बघा, हे टाके उडी टाक. हे बघा पणव पण चाललंय. आम्ही विघ्नेश समजा बांधीला आलो. विघ्नेश समजा बांधीला कसा वाटतोय?
अरे एक नंबर भाई, पाणी अजून कमी आहे, पाणी वाढेल अजून.
किती वाजता वाढेल?
नंतर अजून मजा येईल, 2 वाजता वाढेल पाणी.
अजून पोरं येतात आपली माग आणि इको पण
पोरं अजून एक टेम्पो बाकी आहे. नक्की भाई एन्जॉय पक्का होईल एन्जॉय. अजून डीजे बीजे लावला तिकडं, दाखवू सगळा भाई कसं असतं आमच्या इकडं.
लास्ट पर्यंत मित्रांनो ब्लॉग बघा. आणि हे बघा प्रांत
2 वर्षातून एकदा येते, फुल मजा येते, फुल एन्जॉय.
पण फुल एन्जॉय,
हे बघ सर्वांना पोरांना आणलंय स्टॉक बिक, आतमध्ये स्टॉक दाखवू नाही शकत पण साधा दिवस दिवस दाखवून दे. पूर्ण टप भरलाय,
<laughs> पूर्ण आज फुल एन्जॉय आहे.
टप भरलाय इकडं, सामान पण आहे, पोरं येतील आता.
चला आता पोरं आले ना सर्व, तेव्हा भेटू. आणि आपण चाललो आता पवायला, पवायला भेटू. चला मित्रांनो, आपले ग्रुपची पोरं पण आले, पवन घेऊन आलाय इको एक बाल्या भाऊजीची.
2-3 पोरा घेऊन
आताशी पोहोचलोय जस्ट, अजून आपला येतोय टेम्पो येतात गावात ना, 2 टेम्पो येतात.
फुल एन्जॉय करू ना आज 2 वर्षांची एकदा
2 वर्षांची एकदा आपली जेव्हा एकविरा असते तेव्हाच आपला मान असतो इकडं, आपल्या देवांचा बायांचा प्रोग्राम असतो.
बायांचा. चला आता बघूया आपले पोरांजवळ. सूरज भाऊजी पांजे, सूरज भाऊजी पांजे आणि त्या आपले जुने पारंपरिक मित्र.
राजेश उर्फ
साहिल भाऊला काय आणला दाखवतो.
ए नको काही ते नाही दाखवत. आपली पोरं मस्त की धंदा करतात आता. सगळ्या तुम्ही आग नाही धावला इकडे आग धावला. त्यांना माहिती आहे, आग धावला का नाही, तुम्ही नाही धावला ते माहिती आहे. चला आपण पोरांना विचारू कसा वाटतंय. ए कसा वाटतंय पाण्यात?
प्युअर पाणी, प्युअर बिसलरी पाणी.
मित्रांनो बघा किती काच आहे पाणी, कोरा काच. तिथं पोरं पोहतात, पोरी पण तिकडेच आहेत आणि आमची पोरं इकडेच सर्व. चला भेटू पुढं. मित्रांनो आपली पोरं चाललेत पाण्यात, मस्त एन्जॉय फुल.
फुल एन्जॉय.
जा जाऊ का सरपळत नाही लागाय, जा नाही लागाय. चला आपली पोरं पोहतात तिथं बघा, आपली पोरं गावातले आलेत. अजून टेम्पो यायचा बाकी आहे, म्हणजे सर्व काही पोरं येतील. ही बघा लाईन. शेवंत ए थोडे थोडे सोड शेवणला. हे बघा शेवण गेला, त्याच्याबरोबर 3 पोरं पण चाललेत बघा.
तर मित्रांनो, आमची पोरं नाश्ता करतात.
फोडू का नंतर फोडू?
हे
हो, नंतर काय आहे?
हे काय नाश्त्याला? हे नाश्त्याला काय आहे?
थोडा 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 जास्त
तुरा तुरा नाश्त्याला काय?
नाश्त्याला टेटा कॉलेजी हे काय बोंबलाची चटणी किंवा आणि काम आहे काय मावरा बे ए मावरा दाखूर मावरा आहे तल्लेला दाखूर तल्लेला दाखूर
शिगाची काउट.
कोलवी
कागदन टाक वाट्या वाट्या बी दाखूर कांटाड्या खाली हे उचलून टाकलं, उचलून
आपली पोरं बसलेत मस्त नाश्ता करायला, फुल एन्जॉय. अशा पाण्यामध्ये नाश्ता करायची आणि पियाची वेगळीच मजा आहे. काय पवन, अशा पाण्यामध्ये नाश्ता करायची आणि पियाची वेगळीच मजा आहे. आणि एक अनुभव आहे मित्रांनो अशा पाण्यामध्ये. आणि कोण कोण अशा पाण्यामध्ये असं नाश्ता वगैरे करतात आणि दारू पितात ते नक्की कमेंट करून सांगा. इथं स्टॉक आहे बघा मित्रांनो, किती स्टॉक भरला आपल्या पोरांनी. आणि चला तर मित्रांनो, असं कोण बसत असेल तर नक्की कमेंट करा, नक्की त्यांना रिप्लाय देईन मी. आणि ही एन्जॉय कधी भेटणार नाही, 2 वर्षांची एकदा आहे, ते बी घासे परिवारची. चला सर्वजण पावतात हे, लेडीज पण इथे झाले आमच्या गावातल्या. चला भेटूया पुढं मित्रांनो. आता बँड वाजवतील आणि त्यांच्या बायांच्या इथं नैवेद्य घेऊन जायचं आहे. आणि आपली पोरं पण आता निघतात आहे, मस्त पावले आहेत ना रे अशोक, फुल एन्जॉय केलाय मित्रांनो. चला भेटूया पुढं, अजून पोरं एन्जॉय करतात आपली. हे बघा, चला भेटूया पुढं मित्रांनो. सगळं हे बघा, घासे परिवार इकडे आहे. तुमचा घासे परिवार इकडे राहतो का? हा घे अविनाश मस्कर, प्लॅनेटर पवन मस्कर. चला आता सगळे हे बघा, सर्व घासे परिवार आहे इकडं, पूर्ण हा घासे परिवार आहे. बघा मित्रांनो, घासे परिवार किती नाचतील आता, त्यांचा नैवेद्य घेऊन जायला लागतो. चला स्टार्ट कर. मित्रांनो आपला फॅन आहे, व्हिडिओ बघतो का व्हिडिओ? चला thank you, thank you मित्रा. ओ बाय ना काका, बाय ना काय. मित्रांनो अभय युट्यूब बघतो आपला. आता लातात विकू का विकू? बाहेरला काय पाहिजे?